रफीक भाई जिंदाबाद, रफीक भाई जिंदाबाद, रफीक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
सर्वसामान्य जनतेच्या मनातलं नाव, तळागाळातील प्रत्येक व्यक्तीच्या ओठांवर असणारं नाव, डहाणू नगर परिषद प्रभाग क्रमांक दहामधील प्रत्येक नागरिकांच्या समस्या माहीत असणारं नाव, आपल्या प्रभागातील जनसमस्यांना जवळून ओळखणारं नाव, सामाजिक कार्यातील, पत्रकार क्षेत्रातील असामान्य कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी डहाणू नगर परिषद प्रभाग क्रमांक दहामधून सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी आपण ज्यांना भरघोस मताने निवडून देणार आहोत ते आहेत सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, संपादक रफिक घाची. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, आपणास काळजातील हाक देत आहोत, आपल्या प्रभाग क्रमांक दहाचे रूप बदलूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार रफिक घाची यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊया. निशाणी हाताचा पंजा. सर्वसामान्य जनतेच्या मनातलं नाव, तळागाळातील प्रत्येक व्यक्तीच्या ओठावर असणारं नाव, डहाणू नगर परिषद दहामधील प्रत्येक नागरिकांच्या समस्या माहीत असणारं नाव, आपल्या प्रभागातील जनसमस्यांना जवळून ओळखणारं नाव, सामाजिक कार्यातील, पत्रकार क्षेत्रातील असामान्य कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी डहाणू नगर परिषद प्रभाग क्रमांक दहामधून सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी आपण ज्यांना भरघोस मताने निवडून देणार आहोत ते आहे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, संपादक रफिक घाची. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, आपणास काळजातील हाक देत आहोत, आपल्या प्रभाग क्रमांक दहाचे रूप बदलूया. रफिक घाची यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊया. सर्वसामान्य जनतेच्या मनातलं नाव, तळागाळातील प्रत्येक व्यक्तीच्या ओठावर असणारं नाव, डहाणू नगर परिषद दहामधील प्रत्येक नागरिकांच्या समस्या माहीत असणारं नाव, आपल्या प्रभागातील जनसमस्यांना जवळून ओळखणारं नाव, सामाजिक कार्यातील, पत्रकार क्षेत्रातील असामान्य कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी डहाणू नगर परिषद प्रभाग क्रमांक दहामधून सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी आपण ज्यांना भरघोस मताने निवडून देणार आहोत ते आहे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, संपादक रफिक घाची. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, आपणास काळजातील हाक देत आहोत, आपल्या प्रभाग क्रमांक दहाचे रूप बदलूया. रफिक घाची यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊया.
आपको कोई तकलीफ नहीं आने देंगे. एक बार एक चांस नहीं मालूम है.
ध्यान दे रही है. हाँ, एक बात मेरे को सिर्फ मैं आके बोलेगी.
चलो.
आओ, शाम को घर पे आओ.
इतना सालों का आज इतना साल से एक जन का मैंने दो जन को बोला, पर दो जन ने मेरे काम नहीं कर सके. हाँ ना? पर मेरा तूने जो करके दिए ना लाइट का, वो मेरे को आभार है, वो अल्लाह का पास होगा.
मेरी फर्ज थी. मैंने वो सोचा नहीं था कि मैं कभी हाँ, चलो, हो जाएगा, इंशाल्लाह हो जाएगा, आप फिक्र मत करो.
पर मेरे एक काम करना, इसका बाद मेरा अंधी का करना तो.
आपको मालूम है ना, हाँ, कभी भी.